ज्या सुट्टीची आपण आठवडाभर अगदी आतुरतेने वाट पाहत असतो ती आपल्या हक्काची सुट्टी म्हणजेच रविवारची सुट्टी. पण कधी विचार केलात का की ही सुट्टी आपल्याला कधीपासून मिळाली? ही सुट्टी आपल्याला सहज मिळाली की त्यासाठी कोणाचे तरी शर्थीचे प्रयत्न कामी आले? तर हो, ही सुट्टी आपल्याला एका महान नेत्यांमुळे मिळाली आहे. तर कोण आहेत ते थोर पुरुष? चला जाणून घेऊया या थोर व्यक्तिमत्वाबद्दल. भारतावर ब्रिटिश राजवट असताना भारतातील गिरणी कामगारांना आठवड्याचे सातही दिवस कठीण परिश्रम करायला लागत असत. त्यांनी विश्रांतीसाठी कोणतीही सुट्टी किंवा कोणत्याही प्रकारची रजा त्यावेळेस मिळाली नव्हती. भारतीय गिरणी कामगारांसाठी अशी परंपरा नसताना सुद्धा ब्रिटिश सरकारी आणि त्यांचे कामगार दर रविवारी जाऊन चर्चमध्ये त्यांच्या देवाची प्रार्थना करायचे. त्यावेळेस आपला मराठी माणूस ज्यांचे नाव होते नारायण मेघाजी लोखंडे हे गिरणी कामगारांचे नेते होते. त्यांनी ब्रिटिशांसमोर साप्ताहिक सुट्टीचा प्रस्ताव मांडला. ते म्हणाले, सहा दिवस कष्ट केल्यानंतर कामगारांना त्यांच्या देशाची आणि समाजाची सेवा करण्यासाठी एक दिवस मिळायला पाहिजे आणि त्यात रविवार हा हिंदू देवतेचा म्हणजेच खंडोबाचा दिवस आहे, त्यामुळे रविवार हा सुट्टीचा दिवस म्हणून घोषित करावा. पण ब्रिटिश सरकारने त्यांचा हा प्रस्ताव लगेच धुडकावून लावला. परंतु लोखंडे यांनी त्यांचा पराभव स्वीकारला नाही. त्यांनी त्यांचा संघर्ष सुरूच ठेवला आणि सात वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर दहा जून अठराशे नव्वद रोजी ब्रिटिश सरकारने रविवारची सुट्टी जाहीर केली. आणि आश्चर्याची बाब म्हणजे भारत सरकारने या सुट्टीबाबत कधीही कोणतेही आदेश जारी केले नाहीत. पण अठराशे चव्वेचाळीसमध्ये ब्रिटिश गव्हर्नर जनरलने शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मात्र रविवारच्या सुट्टीची तरतूद केली होती. त्यामागील कारण म्हणजे विद्यार्थ्यांना त्या दिवशी काही सर्जनशील म्हणजेच शाळेच्या व्यतिरिक्त काही क्रिया करायच्या असतील आणि अनियमित शिक्षण अभ्यासातून विश्रांती घेण्याची परवानगी त्यावेळेस त्यांना देण्यात आली. हिंदू कॅलेंडरनुसार आठवड्याची सुरुवात रविवारपासून होते, कारण हा सूर्यदेवतेचा दिवस आहे. हिंदू परंपरेनुसार तो दिवस आहे जेव्हा सूर्य आणि इतर देवी देवतांची पूजा केली जाते. असे केल्याने जीवनात शांती आणि समृद्धी येते असे मानले जाते. काही उपासकांना त्यांच्या परंपरेचे पालन करताना कोणतीही अडचण येणार नाही याची खात्री करण्यासाठी रविवार हा सुट्टीचा दिवस मानला जातो. मग आपल्याला हा सुट्टीचा दिवस मिळवून देणारे ते जनक कोण होते? तर चला जाणून घेऊया त्यांच्याबद्दल थोडेसे. ते भारतीय कामगार पुढारी होते. स्वतःच्या नोकरीला लात मारून आपल्या कुटुंबातील लोकांची उपासमार होणार हे त्यांना दिसत असताना सुद्धा देशातील लक्षावधी स्त्री पुरुष कामगारांना सत्यशोधक समाजाच्या झेंड्याखाली आणण्याचे काम लोखंडे यांनी केले. नारायण मेघाजींचे गाव पुणे जिल्ह्यातील सासवड जवळचे कन्हेरसर. फुलमाळी शेतकरी कुटुंबात जन्मलेले लोखंडे यांनी गरीब परिस्थितीतून माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. लोखंडे यांच्या पत्नीचे नाव गोपिकाबाई तर मुलाचे नाव गोपीनाथ असे होते. सुरुवातीस रेल्वे खात्यात कारकून म्हणून तर पुढे पोस्ट खात्यात काही काळ नोकरी केल्यानंतर लोखंडे यांना मुंबईच्या मांडवी भागात एका कापड गिरणीत भांडारपालाची नोकरी मिळाली.
तेथे त्यांना दहशतवादीच्या वातावरणात दिवसातून तेरा ते चौदा तास काम करीत असणारे गिरणी कामगार दिसले. बिचारा कोणी मुका तर कोणी बहिरा अशी बिचाऱ्या गरीब कामगारांची अवस्था होती. दिवसरात्र काम केल्यानंतर सुद्धा अत्यंत किरकोळ पगार मिळायचा. या कामगारांना आठवड्याची सुट्टी सुद्धा मिळत नसे. त्याचप्रमाणे कोणत्या आरोग्यविषयक सोयीसुविधा सुद्धा मिळत नव्हत्या. परिणामी लोखंडे यांनी नोकरी सोडून स्वतःच कामगार चळवळीस वाहून घेण्याचे ठरवले. त्याकरिता ते कामगार वस्तीतच राहू लागले. त्यांनी बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही गिरणी कामगार संघटना तेवीस सप्टेंबर अठराशे नव्वद रोजी स्थापन केली. ही कामगार संघटना भारतातील संघटित कामगार चळवळीची सुरुवात मानली जाते. इसवी सनच्या एकोणीसाव्या शतकात प्रथमच सुरू झालेल्या भारतातील कामगार चळवळीचे जनक म्हणून नारायण मेघाजी लोखंडे ओळखले जातात. लोखंडे हे महात्मा फुलेंनी स्थापलेल्या सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेचे अध्यक्ष होते. तसेच श सत्यशोधक चळवळीतील त्यांची कामगिरीसुद्धा महत्त्वपूर्ण मानली जाते. इसवी सन अठराशे ऐंशीमध्ये पुण्यात बंद पडलेले दीनबंधू हे सत्यशोधक समाजाचे पहिले मुखपत्र लोखंडे यांनी मुंबईत चालू केले. हे शेतकरी वर्गाची बाजू हिरगिरीने मांडणारे असे त्यांच्या हाल अपेष्टांना आणि दुःखांना वाचा फोडून सरकारचे व जनतेचे लक्ष वेधून घेत असे. सक्तीचे शिक्षण, दारूबंदी, मागासलेल्यांना नोकरी, प्रवेश, विद्यार्थ्यांना सवलती, शेतकऱ्यांना जंगलच्या कायद्यामुळे होणारा त्रास, विधवांच्या केशपानास बंदी वगैरे अशा अनेक प्रश्नांना लोखंडे यांनी दीनबंधूमधून वाचा फोडली. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाजाची समाधीची दुर्दशा झाली असल्याचा पहिला आवाज हे दीनबंधूने उठवला. याच दीनबंधूच्या अठराशे पंच्याण्णवमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अंकात लोखंडे यांनी गिरण्यांमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया आणि बालकलाकार यांची संख्या देऊन त्यांच्यावर किती काम करून घेतले जाते याची तपशीलवार माहिती प्रसिद्ध केली. त्यांनी गुराखी या नावाचे एक दैनिकसुद्धा काढले होते. मुंबईत अठराशे त्र्याण्णवमध्ये झालेल्या हिंदू मुसलमानांच्या दंगलीत शांतता प्रस्थापित करण्याचे काम लोखंडे यांनी केले होते. या कामगिरीबद्दल इंग्रज सरकारने त्यांना राव बहादूर ही पदवीसुद्धा बहाल केली होती. ब्रिटिश सरकारने लोखंडे यांना कामगारांसाठी केलेल्या कामाची दखल घेऊन त्यांना जे पी म्हणजे जस्टिस ऑफ पीस हा किताब देऊन त्यांचा गौरवसुद्धा केला होता. मुंबईत इसवी सन अठराशे शहाण्णवमध्ये प्लेगची मोठी साथ उसळली. या साथीत अनेक लोक मृत्युमुखी पडले होते. याही वेळी पुढाकार घेऊन लोखंडे यांनी सरकारी मदतीने प्लेगग्रस्तांसाठी मराठा इस्पितळ काढले. परंतु दुर्दैवाने लोखंडे यांनाच प्लेगने गाठले आणि त्यातच नऊ फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी वयाच्या निव्वळ एकोणपन्नासाव्या वर्षी त्यांचा अंत झाला.